डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी घेतला मोठा निर्णय, तालुक्यातील जनतेतून होतंय कौतुक. शेतकरी कामगार पक्षाचे नेते व पुरोगामी युवक संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी कटफळ येथील अपघात याबद्दल दुःख व्यक्त केलं असून मृतांच्या मुलांच्या संपूर्ण शिक्षणाची जबाबदारी घेतली आहे. प्रशासनाकडे पाठपुरावा करून मृतांच्या नातेवाईकांना शासकीय मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी सांगितलंय. मंगळवार दिनांक अठरा जून रोजी दुपारी सव्वा तीन वाजण्याच्या सुमारास पंढरपूर कडाड रोडवरील चिकमहूद जवळ बंडगरवाडी पाठी इथं सहा महिलांचा अपघात यामध्ये दुर्दैवी झाल्याने कटफळ गावासह सांगोला तालुक्यावर शोककळा पसरली आहे. डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी घटनास्थळी भेट देऊन जखमींना उपचारासाठी पाठवून संतापलेल्या जमावाला समजावून सांगून प्रशासनाला मदत करण्याचं आवाहन केलं व अपघातात मरण पावलेल्या व्यक्तींच्या मुलांच्या संपूर्ण शिक्षणाची जबाबदारी मी स्वतः स्वीकारेन असं सांगितलं. डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी दुःखाच्या या प्रसंगी संपूर्ण सांगोला तालुक्यात अपघातातील मृतांच्या कुटुंबियांच्या पाठीशी उभा आहेत. या अपघातात अनेक कुटुंबातील महिलांना आपला जीव गमवावा लागला. सध्याच्या स्पर्धेच्या युगात मुलांच्या भविष्याची चिंता असते, त्यामुळे अपघातातील मृतांच्या मुलांच्या संपूर्ण शिक्षणाची जबाबदारी घेऊन थोडासा का होईना आधार दिला जाऊ शकतो. त्यामुळे सर्व मुलं मुलांचे त्यांचे भविष्य उज्ज्वल करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असून मृतांच्या मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी घेतली असल्याचं डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी सांगितलंय.